common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे कॉमन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा.
हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या जवखेडच्या कान्होबा उर्फ तांबुळदेव यात्रा महोत्सवातील कुस्त्यांच्या जंगी हंगाम्यात प्रसिद्ध पैलवान अनिल लोणार विरुद्ध पैलवान देवा गुंजाळ यांची 31,000ची इनामी कुस्ती लावण्यात आली होती. तर ती इनामी कुस्ती पैलवान अनिल लोणारे यांचा पराभव करून देवा गुंजाळ यांनी जिंकली. प्रारंभी सत्यभामाबाई समाजसेवा मंडळाचे अध्यक्ष शिवाजीराव वाघ, विद्यमान सरपंच चारुदत्त वाघ, विशाल आंधळे आणि ज्येष्ठ नेते शाबुद्दीनभाई शेख यांच्या हस्ते नारळ फोडून या हंगामाची सुरुवात करण्यात आली. पैलवान शरद गवळी, कैलास मतकर, अनंत वाघ, ताजुद्दीन शेख, सुरेश वाघ यांनी कुस्तीतील पंच म्हणून काम पाहिलं. ॲडव्होकेट निसारभाई शेख यांनी विजय मल्लांना तर ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट लतीफभाई शेख यांनी रोख इनामी रकमा दिल्या. या हंगामात एकूण 1,20,200 रुपये किमतीच्या एकूण 20 इनामी कुस्त्या अगोदरच पत्रके काढून जाहीर करण्यात आल्या होत्या. त्यामुळे गौरी मुखेकर आणि विशाखा चव्हाण यांची अनेक डाव प्रतिडाव टाकून लक्षवेधी कुस्ती झाली. त्याचबरोबर अनेक महिलांच्या देखील कुस्त्या यावेळी संपन्न झाल्या. पराभूत झालेल्या पैलवानांना सत्यभामाबाई समाजसेवा मंडळाचे अध्यक्ष शिवाजीराव वाघ यांनी प्रवास भत्ता म्हणून 50, 100, 200 असे रुपये देऊन त्यांची बोलवण केली. ॲडव्होकेट वैभव आंधळे यांनी उपस्थित पाहुण्यांचा परिचय करून देत सत्कार केला. यावेळी इसाक शेख, इरफान पठाण, युवा नेते अमोल वाघ, नूरबाबा शेख, नजमुद्दीन शेख, हरिभाऊ जाधव, संजय जाधव, जाकीर शेख, दीपक जाधव यांनी विशेष सहकार्य देखील केलं. गावातील गावठाणात सायंकाळी 4 वाजता सुरू झालेला हंगाम रात्री 8 वाजेपर्यंत सुरू होता. आतापर्यंत कधी नव्हे तेवढं यावर्षी पंचांनी कुस्त्यांचे अतिशय तगडं नियोजन केल्यामुळे कुस्त्यांच्या फडात अजिबात अडचण आली नाही. भाविकांनी पाडव्याच्या दिवशी भल्या पहाटे गाजत जाऊन पैठण येथून कावडीने आणलेल्या पाण्याने मिरी रोडवरील कान्होबा उर्फ तांबूळ देवाला महाजल अभिषेक करण्यात आला. रात्री संदल मिरवणूक देखील यावेळेस काढण्यात आली. पाडव्याच्या दुसऱ्या दिवशी रात्री ढोल ताशा आणि बँडच्या पथकासह वाद्याच्या दणदणाटात, तोफ्यांच्या सलामीत व फटाक्यांच्या आतिषबाजीत छबिना मिरवणूक काढण्यात आली होती. देवाला फुलांच्या माळा आणि चादरी अर्पण करण्यात आल्या. शेवगाव विभागाचे पोलीस उपअधीक्षक सुनील पाटील यांच्या उपस्थितीत आणि पाथर्डी पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली दंगल नियंत्रण पथकाने व प्रल्हाद पालवे, भिंगार दिवे, पोपट आव्हाड यांच्यासह पाथर्डी तालुक्यातील अनेक पोलिसांनी यावेळेस चोख बंदोबस्त ठेवला होता. Chief bureau Sunil Najan, common news Marathi, Ahilyanagar.